सोलापुरात हिंदी सक्ती विरोधात शिवसेना आणि मनसे आक्रमक भूमिकेत रस्त्यावर उतरलेत. हिंदी भाषा सक्ती रद्द नाही केली तर जिल्ह्या जिल्ह्यातले शिक्षणाधिकारी कार्यालय फोडण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय.
सोलापुरातील शिवसैनिक आणि मनसैनिक राज्य सरकारविरोधात एकत्रितरित्या रस्त्यावर उतरले. सोलापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंदी सक्तीच्या जी आरची शिवसेना मनसे कार्यकर्त्यांनी होळी केली. राज्य सरकारने हिंदी सक्तीचा निर्णय मागे न घेतल्यास प्रत्येक जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी कार्यालय फोडू आणि शिक्षणाधिकाऱ्यांना कार्यालयात कोंडून टाकू असा इशारा देण्यात आला आहे.
हिंदी सक्ती करणाऱ्या फडणवीस सरकारचा, शिवसेना आगे बढ़ो. संपूर्ण महाराष्ट्र सध्या पेटून उठलेला आहे. जी भाजप सरकारने कपटवृत्तीनं जी हिंदी सक्ती कायदा लागलेला आहे त्याच्या विरोधात राजसाहेबांच्या आणि उद्धव साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिलेला आहे आणि त्याची आज आम्ही होळी केलेली आहे. पुढच्या काळामध्ये तात्काळ ही जर जी आर रद्द ह्या सरकारनं नाही केला तर महाराष्ट्रातले शिक्षण अधिकारी कार्यालय जिल्ह्या जिल्ह्यातले सगळे फोडून टाकल्याशिवाय राहणार नाही. सगळ्या जिल्हा अधिकारी, सगळ्या शिक्षण अधिकाऱ्यांना कोंडून टाकल्याशिवाय सोडणार नाही. वेळ प्रसंगी हितच न थांबता जर मोर्चाच्या अगोदर नाही करा, तुम्हाला महा मंत्रिमंडळामध्ये बसू देखील दिलं जाणार नाही. शिवसैनिक, मनसे सैनिक मंत्रालयामध्ये घुसून सगळी फोडतोड करतील, पण तुमचा हिंदी सक्ती कायदा आम्ही कदापि मान्य करणार नाही, म्हणजे करणार नाही.